New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रम आणि कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याचाच भाग म्हणून शहरातून महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्टेशन मार्गावरील महापालिका इमारतीत आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते या शोभायात्रेचा शुभारंभ झाला. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, उपायुक्त राहुल मर्ढेकर, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मुख्य मार्गावरून निघालेल्या या शोभायात्रेत महापालिकेच्या विविध विभागाकडून महापालिका देत असलेल्या सोयी सुविधांबाबतचे डिजिटल फलक लावण्यात आले होते. तर महापालिकेच्या पाणी पुरवठा, अग्निशामन आणि आरोग्य विभागाकडील अत्याधुनिक वाहनांचा समावेश होता. वाहनांमध्ये नगररचना विभागानं मुलींचा कथ्थक नृत्याविष्कार, वाहन विभागानं महापालिकेचा लोगो, लेखापरीक्षण विभागानं वासुदेव, लेखा विभागानं राजर्षी शाहू महाराज, ग्रंथालय विभागानं शिक्षणाचं महत्त्व या विषयाचा देखावा सादर केला होता. अल्फोन्सा स्कूलच्या विद्यार्थ्यांचे बँड पथक आणि सचिन नाईक स्केटिंग अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनीही या शोभायात्रेत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई, फादर वासुदेव, संत गाडगेबाबा यांच्यासह महापुरुषांच्या वेशभूषा केलेले अधिकारी, कर्मचारी नागरिकांचं लक्ष वेधून घेत होते. शोभायात्रेतील पुरुष अधिकारी कर्मचारी कुर्ता पायजमा आणि फेटा, तर स्त्री अधिकारी कर्मचारी नऊवारी साडी आणि फेटा या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. डॉक्टर आंबेडकर पुतळा, शिवतीर्थ, महात्मा गांधी चौक, राजवाडा चौक, चांदणी चौक, छत्रपती संभाजी चौक, राजर्षी शाहू महाराज पुतळा मार्गे महापालिकेत आल्यावर या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला.